नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाला पोषक वातावरण तयार होणार आहे. मान्सून जे आहे ते महाराष्ट्रातून जाता जाता धो धो राज्यामध्ये बरसणार आहे, हे देखील लक्षात घ्या. आता काही ठिकाणी चांगला पाऊस देखील पाहायला मिळेल. सविस्तर आपण जिल्हानिहाय अपडेट पाहणार आहोत, तालुकानिहाय देखील अपडेट पाहणार आहोत. तुम्हाला फक्त चॅनल सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कमेंट करायचा आहे. जिल्हा कमेंट केला की त्याबाबत अपडेट नक्की दिली जाईल व खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे व शेजारील नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकायचे आहे, जेणेकरून व्हिडिओ टाकला की नोटिफिकेशन येईल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पाहू शकता, वाऱ्यांची दिशा आपल्याला पूर्वेकडून पाहायला मिळत आहे. पूर्वेकडून ही पश्चिमेकडे आपल्याला बहुतांश ठिकाणी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला महाराष्ट्रामध्ये पूर्वेकडून पश्चिमेकडे वाऱ्यांचा प्रभाव देखील पाहायला मिळत आहे व ढगांची वाटचाल देखील काही भागामध्ये आपल्याला सेम अशा प्रकारेच पाहायला मिळत आहे. एकंदरीत विचार केला तर राज्यामध्ये तीव्र गरमी वाढून मध्यम ते काही भागामध्ये स्थानिक वातावरण निर्माण होऊन जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यातले त्यात इकडे आता सध्या स्थितीला वातावरण पाहायला गेलं तर पाहू शकता, गोरेगाव, सातारा, वडूज, चिपळूण, कराड, विटा, रत्नागिरी, राजपूर, कोल्हापूर, सांगली, जतचा भाग असेल, या भागात देखील स्थानिक वातावरण आज बऱ्यापैकी निर्माण होणार आहे व मध्यम ते जोरदार पाऊस मोजक्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र याचा प्रभाव पुढे चालून हळूहळू रोजची रोज वाढत जाईल. तसेच इकडे गोरेगाव, पुणे, जेजुरी, दौंड, खेड, खोपोली, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड असेल, जुन्नर असेल, या भागापर्यंत अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. जत, सांगली, कोल्हापूरच्या भागामध्ये देखील आज स्थानिक वातावरण निर्माण होऊन काही भागामध्ये मध्यम सरी तर काही विभागामध्ये जोरदार पावसाच्या सरी हे आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच पुढे इकडे पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, इंदापूर, बारामती, जेजुरी या भागामध्ये देखील स्थानिक वातावरण निर्माण होऊन आज बऱ्यापैकी पाऊस पाहायला मिळू शकतो. म्हणजे जोरदार पाऊस पाहायला मिळेल. ज्या ठिकाणी ढग तयार होतील त्या ठिकाणी खूप तीव्र असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे अहिल्यादेवीनगर, वरे बीड जिल्हा असेल, केज तालुका असेल, परळी भाग असेल, या भागाकडे देखील स्थानिक वातावरण तयार होणार आहे. जिंतूर, परभणी, लोणार, जालना, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, चिखली, वाशिम, कारंजा, यवतमाळच्या भागात देखील स्थानिक वातावरणाला पोषक स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला तर पूर्वेकडून देखील वाटचाल ढगांची पाहायला मिळत आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे हे ढग जाणार आहेत व काही ठिकाणी स्थानिक ढग गोळा होऊन मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे, जसं काल छत्रपती संभाजीनगरच्या काही भागामध्ये झालेला आहे. तसेच इकडे आता बुलढाणा, वाशिम, हिंगोलीचा भाग असेल, मंगरुळपीर, परतूर, मेहकर, चिखली, कारंजाचा भाग असेल, या भागात देखील स्थानिक वातावरण राहील, मात्र अधिक राहणार नाही. एखाद्या म्हणजे 10 ते 15% भागामध्ये पाऊस राहणार आहे. इतरत्र कोरडे वातावरण राहील. तसेच वलसाड असेल, नवापूर असेल, साक्री असेल, मालेगाव, नाशिक असेल, मनमाड असेल, या भागात देखील आज स्थानिक वातावरण बऱ्यापैकी पाहायला मिळू शकतं. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाला पोषक वातावरण राहू शकतं. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार या भागामध्ये शक्यतो उघडीपच आपल्याला पाहायला मिळेल. नागपूर, बुलढाणा, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धाचा भाग असेल, या भागात देखील बहुतांश भागाकरिता उघडीपच पाहायला मिळणार आहे. मात्र उद्या पावसाचा राज्यात जोर वाढणार आहे. तो देखील व्हिडिओ या चॅनलवरती पुढील काही तासातच येणार आहे. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जे ऑलवरती टाकतील त्यांना देखील तो व्हिडिओ पाहायला मिळेल. तसेच इकडे नांदेड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, कोल्हापूर, सांगलीचा भाग असेल, या ठिकाणी आज स्थानिक वातावरण तयार होईल. परभणीचा देखील समावेश आपल्याला पाहायला मिळत आहे. इतरत्र राहिलेले जिल्हे जर पाहायला गेलं तर जालना असेल, म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे आज उघडी पाहायला मिळू शकते. एकाच दुसऱ्या ठिकाणी म्हणजे 10 ते 12% क्षेत्रावरच आपल्याला स्थानिक ढग पाहायला मिळणार आहेत, अन्यथा जास्त पावसाची शक्यता नाहीये. विदर्भात देखील आपल्याला उघडीपच पाहायला मिळणार आहे. तर रोजच्या रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करू.